let yeah. मराठा आंदोलकांनी आज पुन्हा हाके यांच्या उपोषण स्थळासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे आंतरवाली फाट्यावर म्हणजे वडिगोद्री येथे हाके यांचं उपोषण सुरू आहे तर जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यामुळे जरांगे यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं येत आहेत मराठा आंदोलकांची दुचाकी रॅली हाके यांच्या उपोषण स्थळावरून जात असताना आंदोलकांनी हुल्लडबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे मात्र या घोषणाबाजीनंतर लक्ष्मण हाके चांगलेच संतापले आहेत महाराष्ट्र जरांगेच्या बापाचा आहे का असं म्हणत मराठा आंदोलकांनी घोषणाबाजीवर लक्ष्मण हाकेंनी संताप व्यक्त केला ओबीसीने कायदा आणि सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतला का आम्ही अन्याय सहन करायचा का अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिली आहे न्यूज नेटवर्क जालना घोषणाबाजी झालेल्या आहेत कसं बघता तुम्ही वातावरण चिघडत चाललेलं आहे हे बघा आव्हान करा आव्हान बघा जरंगींना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटके विमुक्ती जाती जमाती जशा जा तसं उत्तर देतील आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार साधं सोपं उत्तर आहे वादविवाद होऊ शकतो सामाजिक सलोखा बिघडू शकतो किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो मग ओबीसी ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगीणा अर्माच्या भाषेत शिविगाळ करायची घोषणाबाजी करायची घरं जाळायची झुंडशाही मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जरांगणात आम्ही पण आहोत ना आम्ही पण आधी आहोत आहे का, का मुख्यमंत्र्यांच्या बापाचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र अठरा पगर जातींचा महाराष्ट्र आहे त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल आमची बातच ऐकून घेणार नसाल आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरंगे असो काय मुख्यमंत्री असो काय आम्ही जशाच तसे उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार